नमस्कार, मी पत्रकार हनुमान शेरणे, आपलं न्यूज टी व्ही मराठीमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण अशा महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, बोलणार आहोत. मराठवाड्यामध्ये मागच्या आठवड्यात म्हणजे त्या शेवटच्या तारखेला म्हणजे तीस तारखेला किंवा मग एकोणतीस तारखेला किंवा अठ्ठावीस तारखेला आणि त्यानंतर सप्टेंबरच्या पाच तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झाली. मराठवाड्यामधले छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी असेल, लातूर असेल, या सगळ्या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झाली. आणि एकूण मराठवाड्यातले जे काही चारशे वीस मंडळ आहेत त्या मंडळापैकी जवळपास दोनशे ऐंशी ते पंच्याऐंशी मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये पिकाचं नुकसान झालेलं आहे. आता खरीप पिकाचा जर विचार केला तर तीन महिन्यापूर्वी खरीप पिकाची लागवड शेतकऱ्यांना मोठ्या हिमतीनं केली होती. आता मागच्या वर्षी दुष्काळी चित्र निर्माण झालेलं होतं मराठवाड्यामध्ये आणि त्याच्यानंतर देखील त्या अडचणीमध्ये सावरून, त्या संकटामध्ये सावरून शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळत नसताना सुद्धा खाजगी सावकाराकडून कर्ज काढून हे पीक पेरलेलं होतं. मात्र या शेतकऱ्याचं पूर्ण पीक वाया गेलेलं आहे. नुसतं पीकच वाया गेलं नाही तर शेतकरी बांधवांनो, तर शेत जमीन सुद्धा खरडून वाहून गेलेली असेल. शेळ्या असतील, बकऱ्या असतील, मेंढ्या असतील, गुरढोरं असतील, म्हशी असतील, बैल असतील, असे अनेक प्राणीसुद्धा शेतकऱ्यांची वाहून गेल्यानं शेतकरी प्रचंड अडचणीमध्ये सापडलेला आहे. दुसरा विचार केला तर नंतर शेतामधलं जे काही ठिबक सिंचन असेल, त्याचबरोबर पाईपलाईन असतील, असं प्रचंड साहित्य देखील शेतकऱ्यांचं वाहून गेल्यामुळे शेतकरी पुन्हा मोठ्या अडचणीमध्ये सापडलेला आहे. आता बघितलं तर आता सणासुदीचे दिवस आहेत. अनेक शेतकऱ्यांनी कर्ज काढून पिकाची पेरणी केली होती आणि पीक चांगलं आलं होतं. तीन महिने मशागत केली. जवळपास एक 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 एकरसाठी शेतकऱ्यांना किमान वीस हजार रुपये खर्च आतापर्यंत केला होता आणि शेतकऱ्यांच्या आता पदरामध्ये पीक पडणार होतं. मात्र पीक पडण्या अगोदरच या आसमानी संकटाने हे पीक तोंडचं हिरावलेलं आहे. तोंडचा आलेला घास हिरावल्यामुळं शेतकरी मोठ्या संकटाचा सामना करतोय. मात्र आता हे सगळं झालेलं असताना सुद्धा बीड असेल, परभणी असेल, लातूर असेल, जे काही मराठवाड्यातले संपूर्ण जिल्हे आहेत, हे संपूर्ण जिल्हे नेहमी दुष्काळाच्या छायेमध्ये असणारे मराठवाड्यातले हे जिल्हे आहेत आणि त्यामुळे इथला शेतकरी नेहमी अडचणीमध्ये असतो. आपण बघितलं तर सर्वाधिक आत्महत्या ज्या शेतकऱ्यांच्या होतात त्या मराठवाड्यामधल्या होत्यात आणि इथला शेतकरी कधीतरी सुधारला पाहिजे ही भूमिका आता सरकारने घेतली पाहिजे. आता सरकारने काय केलं पाहिजे? आता सणासुदीचे दिवस आहे, शेतकऱ्यांच्या तोंडचा आलेला घास हिरावला गेलेला आहे. अशा वेळेस सरकारने तात्काळ मदत करणं गरजेचं नाही का? ज्यावेळेस भारताने वर्ल्ड कप जिंकला होता टी ट्वेंटी, त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तात्काळ त्यांना अकरा कोटी रुपये मंजूर केले आणि ते दिले देखील. मात्र अशा वेळी शेतकऱ्यांना तात्काळ मदत का मिळत नाही? एका रात्रीमध्ये सरकार बदलू शकतं, एका रात्रीमध्ये वेगवेगळे कायदे त्या ठिकाणी जम्मू काश्मीर जम्मू काश्मीर ठिकाणच्या सारखे कायदे देखील बदलू शकत असतील तर शेतकऱ्यांना तात्काळ मदत का करू शकत नाहीत आपण? म्हणजे ही भूमिका सरकार का घेत नाही? सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात का भूमिका घेते नेहमी? आयात असन, निर्णय निर्यात असन, शेतकऱ्यांच्या शेतमालाचे भाव प्रचंड पडलेले आहेत. आज सोयाबीनची काय स्थिती आहे? आता कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी नवीन मागणीनुसार जरी थोडेफार दर वाढलेले असले तरी मात्र तितकी खरेदी त्या शासकीय केंद्रावरती होणार आहे का? सरकारकडून तात्काळ त्या खरेदी केलेल्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला लगेच भाव मिळून लगेच पैसे मिळणार आहेत का? ह्या सगळ्या गोष्टी खूप भयंकर आहेत. म्हणजे शेतकऱ्याच्या विषयी सरकारने थोडी आता भूमिका चांगली घेणं गरजेचं आहे, कारण की शेतकरी हा जगाचा अन्नदाता आहे. शेतकरी आज अडचणीमध्ये आहे. आज बीड जिल्ह्याची जर स्थिती बघितली तर बीड जिल्ह्यामध्ये एक अशा रिपोर्टनुसार असं चित्र समोर आलेलं आहे की पीक पेरणीसाठी, खरीपाच्या पेरणीसाठी शेतकऱ्यांनी खाजगी बँका ज्या आहेत मल्टीस्टेट, त्याच्यामध्ये सर्वाधिक सोनं त्या ठिकाणी गहाण ठेवून पेरणी केलेली आहे. एक गंभीर चित्र समोर आलेलं आहे. अशा परिस्थितीमधून शेतकऱ्यांना बाहेर काढणं आता गरजेचं आहे. आता पालकमंत्र्यांनी दौरा केला बीडमध्ये, परभणीमध्ये केला असेल आणि त्या ठिकाणच्या पिकाची नुकसानीची पाहणी केली आणि त्यानंतर त्यांनी घोषणा केली की कुठलेही पंचनामे वगैरे काही होणार नाहीत आणि सरसकट मदत दिली जाणार आहे. मात्र काल पुन्हा एकदा कृषी मंत्र्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पुन्हा सांगितलं की थोडेफार म्हणजे शॅम्पल स्वरूपामध्ये पंचनामे करून पुन्हा तुम्हाला त्यानंतर मदत केली जाईल असं देखील सांगण्यात म्हणजे कालच्या बैठकीमध्ये तसा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे हे तात्काळ शेतकऱ्यांना का मदत देत नाहीत? आता हे जर शासन दप्तरात नोंद झालेली आहे की अतिवृष्टी झालेली आहे तरीसुद्धा का नाही? माझ माझा शेतकरी सुधारला पाहिजे, माझा शेतकरी या संकटातून बाहेर काढला पाहिजे. शेतकऱ्यांची खूप मोठे स्वप्न आहेत. शेतकऱ्यांनी कर्ज काढून, ऋण काढून पिकाची पेरणी केली होती आणि चांगलं पीक भरल्यानंतर शेतकऱ्यांचे मोठे स्वप्न, आशा पल्लवी झाल्या होत्या की कर्ज फेडून माझ्या लेकराबाळासाठी तरी काहीतरी करू शकतो, संसारामध्ये काहीतरी नवजुनं करू शकतो. मात्र या सगळ्या गोष्टीवरती पाणी फिरलेलं आहे. एकूण जर बघितलं तर बीड, जालना, परभणी एक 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 लाख हेक्टरच्या पेक्षा जास्त नुकसान, काही ठिकाणी दोन लाख हेक्टर, परभणीसारख्या ठिकाणी तर अडीच लाख हेक्टरपर्यंत नुकसान झालेलं आहे. एक फार गंभीर चित्र आहे. आता पुन्हा एकदा मराठवाड्यामध्ये मोठं संकट येणार आहे, कारण की पुन्हा एकदा गोदावरीला पूर येण्याची शक्यता आहे. कारण जायकवाडीतून कालच पाणी सोडलेलं आहे, पाच दरवाजे अर्धा फुटाने सहा दरवाजे सोडलेले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा गोदाकाठच्या लोकांचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होणार आहे. मात्र एवढी सरकारला मागणी असेल की या शेतकऱ्यांना तात्काळ मदत देणं गरजेचं आहे. तुम्हाला या विषयावरती काय वाटतं आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा ना, कारण की न्यूज मराठी हे चॅनल केवळ शेतकऱ्यांचे प्रश्न समोर घेऊन येत आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि शेतकऱ्यांचा आवाज उठवण्याचं काम करत आहे. आमच्या चॅनलला तुम्ही शेअर, लाईक, कमेंट नक्की करा. धन्यवाद.